चवदा भुवने जयाच्या पोटी, तोची आम्हा कंठी साठविला. काय एक उणे अमुचिया घरी, वेळोंगती द्वारे रिद्धिसिद्धी. असुरा जयाच्या घातले तोडी रे, आम्हासी तो जोडी कर दोन्ही. रूप नाही रेखा जयासी आकार, आम्ही तो साकार भक्ती केला. अनंत ब्रह्मांडे जयाच्या अंगी, समान तो मुंगी आम्हासाठी. तुका म्हणे आम्ही देवाहुनी बळी, जालो हो निराळी ठेवूनी आशा. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज भक्ताच्या महान सामर्थ्याचे वर्णन करताना अभंगात म्हणतात की जो परमेश्वर पोटात सप्तस्वर्ग सप्तपाताळे मिळून 14 भुवनांचा जो जन्मदाता आहे, त्याला आम्ही नामरूपाने आमच्या कंठामध्ये धारण केले आहे. त्यामुळे आम्हाला कोणत्याही गोष्टीची कमतरता नाही. प्रत्यक्ष रिद्धिसिद्धी आमच्या घरी नांदत आहे, त्यामुळे आमच्या घरी काय कमतरता आहे? असुरांना बंदिवासात टाकणारा भगवंत आम्हा भक्तापुढे हात जोडून नम्रतेने उभा आहे. जो रंग पावाचून निर्गुण निराकार आहे, त्याला आम्ही भक्तीच्या जोरावर सगुण साकार बनविले आहे. जो अनेक ब्रह्मांडाचा जन्मदाता आहे, तो आमच्यासाठी सूक्ष्म रूप धारण करतो. तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही भक्त देवाहून भाग्यशाली आहोत, कारण आम्ही आशारहित भक्ती करत आहोत. रामकृष्ण हरी.